मिळून भगवंताने बाबाला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा परमपिता परमपूज्य परमात्मा एक, परमपूज्य परमात्मा एक मंडळ नागपूर, नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आजचे नवे हवन कार्य कोटगाव बाबाचे सेवक नानाभाऊ दोनोळे यांच्या निवासस्थानी पार पडलं आणि त्या प्रित्यर्थ एका भगवंताची चर्चा बैठक सुरू आहे. त्या चर्चा बैठकीमध्ये भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. भगवंताला माझा प्रणाम. त्याच प्रकारे या चर्चा बैठकीमध्ये बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबाला माझा प्रणाम. त्याच प्रकारे आमची सर्वांची लाडकी आई वाराणसी आई उपस्थित आहे. आईला माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष नागरिकर साहेब उपस्थित आहेत. साहेबांना माझा नमस्कार. त्याच प्रकारे या परिवाराचे मार्गदर्शक लांजेवार साहेब उपस्थित आहेत. साहेबाला माझा नमस्कार. त्याच प्रकारे सर्व कार्यकर्ता, मार्गदर्शक आणि मंच यांना माझा नमस्कार. त्याच प्रकारे सेवक, सेविका, बाळगोपाळ आणि गावाकडले नागरिक सगळ्यांना माझा नमस्कार. मी मार्गात 2007मध्ये या मार्गामध्ये प्रवेश केला. आता जे मागे जे बोलली ती माझी पत्नी होती शकुंतला दोनोळे, पण तिला माझे कारण जे होते काही मी या मार्गात कशाशी जोडलो आणि मी कुठे दुःख होतो तिला माहीत नव्हतं. मी ते मनातल्या मनात कुटुंब तयार करून मी जगत होतो. मी नागपूरला 1978मध्ये मी नागपूरला आतो, त्यावेळेस मी 15 वर्षाचा होतो आणि त्यावेळेस मी किरायाच्या भाड्यानं राहत होतो आणि 22व्या वर्षी माझं लग्न झालं. 22व्या वर्षी लग्न झाल्यानंतर मी नागपूरला होतो आणि आमच्या गाव म्हणजे नवरगाव कला, गोंदिया तालुका, तिथले आम्ही राहणारे होतो.
त्यावेळेस आमच्या त्या घरामध्ये खूप भूतबाधाचा त्रास होता. आमच्या आईला 12 वर्ष पदर रोगाचा त्रास होता आणि तिकडच्या आम्ही त्या याच्यानं ते घर विकलं गावच्या आणि आम्ही नागपूरला राहायला आलो. नागपूरमध्ये आल्यावर आमच्याकडे सारे देवाची स्थापना होत होती. कान्होबा आमच्याच घरी राहत होता, गणपती आमच्याच घरी राहत होता, नवरात्राचे घटा आमच्याच घरी राहत होते, चैत्राचे सुद्धा घटा आमच्याच घरी राहत होते. म्हणजे या खिशामध्ये पैसाही नाही होता तरी कर्जा करून आम्ही कार्यक्रम घडवत होतो. एकदा काय झालं की आम्ही सुभेदार लेआउटला किरायाला राहत होतो आणि माझा परिवार माझ्यासोबत होता, माझे आईवडील होते, माझी पत्नी होती. त्यावेळेस आम्ही गणपती मांडलं आणि माझी जी बहीण होती त्यावेळेस तिच्या वय होतं 17 वर्ष आणि ते गणपती विसर्जन झालं आणि दुसऱ्या दिवशी ते दारात उभी राहून बनते आणि तिची थोडीशी तब्येत बरी नव्हती की रातचा जो आहे बनलेला तेल रांधा वगैरे आपल्या जे राहते तो भाऊ मी खाऊ का? मी तिला का म्हटलं की तुझी तब्येत बरोबर नाही, तू तेल रांधा कशाला खाते? आणि तिला 1 घंट्यानंतर म्हणजे दिवसाला 2:30 वाजता आम्ही बाहेरच, माझे वडील त्यावेळेस आमचे बहीण जवाई बी तिथेच राहत होते, पण ते दूर राहत होते थोडंसं. झटका आला आणि ते तेव्हा ना डॉक्टर मिळाले आणि नाही कुणी वैद्यवाले मिळाले, ते भगवंतात विलीन होऊन गेले. विलीन झाल्यावर काही दिवसानं वडिलाला अल्सर झालं. अल्सर झाल्यावर ऑपरेशन झालं, सगळं व्यवस्थित झाले आणि ते मालीला, आमगाव मालीला बहिणीकडे लग्न होतं, त्या लग्नाला गेले. मी म्हटलं त्यांना का तुमचं आता आता ऑपरेशन झालेलं आहे, तुम्ही जाऊ नका. पण ते मानले नाही, रडत होते. भगवंताला का मंजूर होतं, का घडवायचं होतं ते त्यालाच माहीत. ते गावाकडे गेले, लग्न आटपलं आणि दुसऱ्या दिवशी त्यांना पॅरालिसिस मारलं. पॅरालिसिस मारलं तर अशा अवस्थेमध्ये मारलं का ते बोलू शकत नव्हते, चालवू शकत नव्हते, काही नाही. आणि ते 10 मिनिटानंतर मरण पावले.
त्याच्यानंतर आम्ही माझ्या वडिलाच्याच हातचे दोन प्लॉट बुक केलेले होते, माझ्या बहिणीच्या आणि माझ्या. मग काही दिवसानंतर आम्ही त्या 90मध्ये त्या प्लॉटवर गेलो आणि मी एक 4 रूमचा झोपड टाकलं. तिथं झोपडं टाकलं, काही दिवस राहिलो मी, 1 महिना, 2 महिने, 1-2 वर्ष. आणि तिथे एक अदृश्य शक्ती निर्माण झाली. तो घर आमच्या होता की आमच्या दादा बाबाच्या जमान्यापासून आमच्या घरी देवादेवीची पूजा होती. तर आमच्या घरी एक रूम म्हणजे पूर्ण देवस्थान होता. संगमरमरची देवीची मूर्ती होती, सगळे होते, राम, लक्ष्मण, शंकर, विष्णू भगवान, सगळे सगळेच होतं. पूर्ण आम्हाला पूजाच करायला तिथे आम्हाला म्हणजे सकाळी लागलं तर 12 वाजत होते. पण काही दिवसानं काय झालं की तिथूनच त्याच घरातून एक असा कुंड निर्माण झाला आणि त्या कुंडातून जसं कुंभाराचं जसं ते मातीचं दलदल तयार होते, त्या दलदलमधून एक हात निघायला तयार झाला. तो हात एवढा काळत होता आणि एवढा ठोकर होता आणि त्याच्या हाताला पूर्ण केस होते. तो मला आवाज देत होता की तू मला काढ. तर जुन्या लोकांची एक म्हणी मला आठवण होती की कोण्याही अनोळखी व्यक्तीनं आवाज दिला तर त्याला तुम्ही आधी त्याचे नाव विचारा. तुम्ही त्याला विचारलं की तू मला सांग तू कोण आहेस तर मी काढेन, अन्यथा तुम्हाला मी काढणार नाही. पण एवढं बोललो तर तो हात आतमध्ये टाके आणि तो पॅक होऊन जात होता. असा करता करता खूप वेळ निघून गेला आणि त्याची शक्ती वाढत गेली. मी खूप ठिकाणी गेलो, मी घाबरून गेलो आणि मी 90पासून मी दारूची औषध चालू केली, कारण की मला झोपच लागत नव्हती. मग काय कराल तुम्ही? मी दारू पित होतो, पण घरच्या लोकांना असं वाटलं का हा खूप दारू पितो, कारण हा होता. मी देवी देवताकडे गेलो, मोठ्या मोठ्या पंडा पुजाऱ्याकडे गेलो. त्यांनी सांगितलं की तुमच्या घरामध्ये जी देवी आहे तिची तुम्हाला पुन्हा स्थापना करावं लागेल. आचार्य म्हणून ब्राह्मण होते वाठोड्याला, ते मोठ्या मोठ्या मंदिराच्या स्थापना करतात मूर्त्याच्या. मी त्यांना घेऊन आलो. त्यांना 3 दिवस माझ्या घरी ते कार्य केले. मी म्हणलं की तुम्ही एक दारू संपूर्ण सोडून द्या, पूर्णपणे सोडून द्या. मी म्हटलं माझा परिवार जरी सुखी होत असलं मला दारूची गरज नाही आहे, मी सोडून देईन. त्या दिवसापासून मी 7 महिना दारू पेली नाही. तरी पण तो ते जो शक्ती होती ते काही पेलत नव्हती. आणि ते दररोज तिनं ज्या वेळेस रात्रभरामध्ये तीन वेळेस आवाज करत होती, ते पाच वेळा आवाज करायला लागली न मला परेशान करायला लागली. आणि माझी सासूरवाडी गोंदियाची आहे. माझ्या सासूला आम्ही सांगितलं का असा असा दुरुस्त चालू आहे ना, आमच्या घरी काय आराम होत नाही आहे. तर तुम्ही म्हणे बालाघाटला जागा चाला. बालाघाटला गवलीपुरामध्ये मस्जिद आहे, तिथं कदीर बाबा म्हणून आहे, तुमच्या लक्षात असेल किंवा नसेल. मी त्यांच्याकडे गेलो, त्यानं पाहिलं आणि त्यांनी सांगितलं की असं असं आहे आणि तो मालदेव आहे आणि तिथे 5 किलो सोनं आहे, तर त्याच्यातला आपण 75% संस्थेला देऊ आणि 25%मध्ये तुम्ही घ्याल आणि मी घेईन. तर मी का म्हटलं त्याला की तू मला नको देऊ, याला माझ्या घरातून काढ. ठीक आहे म्हणे. त्यांना मला तारीख दिली होती, आम्ही ह्या ह्या तारखेला येऊ म्हणे ना, त्याला आपण काढून फेकू. तुम्ही पैसे किती घ्याल हे सांगा. त्या काळामध्ये त्यानं 2007ची गोष्ट आहे, 15,000 रुपये मला सांगितले होते. मी 15,000 रुपये कबूल केले आणि त्याला मी 800 रुपये ॲडव्हान्स बी दिले. पण त्याला हे म्हटलं मी ना की 15 दिवसामध्ये मला त्यानं त्रास नाही दिला पाहिजे, याच्यासाठी का करता? तर त्यानं मला एक गवताची बुंदी बनवून दिली, म्हणे तुम्ही हा पोटात टाका. ते बुंदी टाकून मी आपल्या घरी आलो. साहेब, त्या दिवसापासून ते दूर तर ते निघायचे तर सोडा, थांबायचे तर सोडा, पण त्यांना रातच्या 11 वाजतापासून तर पहाटेच्या 5 पर्यंत त्यांना माझी तोड घेतली की तुला मला काढ. मी म्हटलं आता बरिगत नाही, आता हे सगळं वैदवाणी हे सगळं सोडून द्या. मला मार्गाचे काही कळत नव्हतं, मला मार्गावाल्याशी कोणाशीच माझी दोस्ती नव्हती, मार्ग कसा आहे मला हे माहीत नव्हतं. पण ज्या परमेश्वराची मी पूजा करत होतो त्या परमेश्वरानं मला आठवण करून दिली की आम्ही काही करू शकत नाही, या दुनियेमध्ये अजून एक भगवंत आहे, तू त्याच्याकडे ओढ, तो तुझा भला करेल. मी गेलो मुंबईला, माझं काम चालू होतं. मी मुंबईला 4.5 महिने झाले. मी दिवाळी झाली, दिवाळीमध्ये गावाला आलो. दिवाळीमध्ये गावाला आल्यावर मी दारू ती चालूच होती माझी, दारू पेलो आणि मी रिंग रोडवर आपली गाडी घेऊन जात होतो. तेवढ्यामध्ये माझ्या मोठा साळा गोंदियावरून नागपूरला आला. त्याला म्हटलं रमेश तू घरी थांबतो, मी कोंबडी घेऊन येत आहे. मी कोंबडी घेऊन आलो तर माझ्या साळा माझ्या मागेच पळून गेला. त्याला माहीत होता का पेल्यावर सैतान पण माझी धुलाई करत, तो चालला गेला. मी घरी आलो, म्हणलं रमेश कुठं आहे? तर म्हणते तो तर गेला. तर म्हणून हे कोंबडी ठेवून काय करता, कोंबडी फेकून दिली, फेकून दिली, 2-3 प्लॅटच्या तिकडे फेकून दिली, म्हणजे काही करायचं नाही. आणि ते मी माझ्या डोक्यावर काय भूत सवार झालं काही नाही. माझ्या त्या देवीच्या मंदिरात त्या रूममध्ये त्रिशूल होता एक 4 फुटाचा. मग तो त्रिशूल उपडला आणि सगळ्यात त्या देवी मातेवर मी वार केला. तर तुम्हाला ठेवून का अर्थ आहे, तुम्हाला पोसून का अर्थ ठेवाय, तुम्ही आमचे दुःख दूर नाही करून राहिले. आणि जेवढे देवस्थान होते, जेवढ्या फोटो होत्या, सगळ्या मी फोडून टाकल्या. फोडून टाकल्यावर तसंच मी झोपलो आणि सकाळी उठलो, आंघोळ केली. तर आमच्याच वस्तीमध्ये कडू, अशोक कडू म्हणून राहत होते, ते मार्गदर्शक नव्हते त्यावेळेस, कार्यकर्ता होते. मी त्यांच्याकडे गेलो. भाऊजी म्हटलं, मला मार्ग घ्यायचा आहे. तुळशी म्हणे, तू तर दारू खूप पेतच म्हणे. म्हणलं, तुम्ही एक वेळ मार्गामध्ये मला घेऊन पहा, नंतर विचार करा मी करू शकतो या नाही. ठीक आहे म्हणे, तू चाल माझ्यासोबत. तर आम्ही मोहनजी जिप्पाडेकडे गेलो आणि तिथं मी आपली आपबीती सांगितली आणि म्हणे, तू एक काम कर, उद्यापासून साफसफाईचे कार्य सुरू कर. माझ्या भाच्या राहते, त्यांच्या MSCBचं काम आहे, माझ्या बाजूलाच राहते. मी त्या फोटो सगळ्या भरल्या साहेब, 3 बोऱ्या माझ्या फोटोनं भरल्या. तर तुम्ही म्हणे नदीमध्ये विसर्जन करा. मी गाडीवर घेऊन बसलो त्या फोटोवा आणि माझ्या भाचा समोर टाकत होता, पण माझ्या मन त्या देवी देवतातून निघाला नव्हता. कसं निघणार आहे साहेब, एवढ्या दिवसात आपण पिढोपिढीपासून ते पूजा करत होतो, कसं निघणार आहे? मी मागे बसलो आणि खापरखेडा नदीवर आम्ही ते गेलो आणि मी गाडीवरून उतरली आणि मी एक एक पोतळी त्या पाण्यामध्ये टाकत गेलो. त्याच्यामधून ते देवीची मूर्ती त्या पाण्यावर बोरी फाटून त्या पाण्यावर तरायला लागली. तरायला लागली तर मी त्याच्याकडे थोडासा भाविक झालो, त्याच्याकडे पाहून भाविक झालो आणि मी तिथं चक्कर येऊन पडलो. आणि राजेशनं मला उचललं, ते मार्गात नव्हते त्यावेळेस. आणि मामा म्हणे, थांबून जा थोडा वेळ. मी म्हटलं, आता पलटून आपल्याला इकडून नाही जायचं आहे, आपल्याला पारशिवनीकडून तिकडून कामठीकडून आपल्याला घरी जायचं आहे. मी घरी आलो, सगळं विसर्जन झालं आणि तिसऱ्या दिवशी मला ज्योत मिळाली. अगरबत्ती लावली, ज्योत मिळाली. परमेश्वराला मी सांगितलं की मी मार्गात कशासाठी येऊन राहिलो. आणि ज्या दिवशी मी ते ज्योत लावली साहेब, 15 वर्षाचा तो सैतान तो मला परेशान करत होता. सारे दुनियेचे लोक तिथे थकून गेलेले होते त्याला काढा करता. त्या दिवसापासून तो आजपर्यंत तो कुठे गेला त्याचा काही पता नाही. आणि सगळं संसार माझ्या सुखी समृद्धीनं आहे. अनुभव खूप लंबा आहे. याच्यासाठी मी म्हणतो सेवकांना, का तत्व शब्द नियमानं वागा, मर्यादानं चाला, सगळं व्यवस्थित घडते. आज एवढी मोठी शक्ती माझ्या घरातून निघाली, असुरी शक्ती, आणि आज भगवंत वास करत आहे. सगळ्या गोष्टी बरोबर आहे, सगळं अवेलेबल आहे परमेश्वरा, सगळं सगळं चांगलं आहे. एवढंच बोलून परमेश्वरा मी शब्दाला विराम देतो आणि सगळ्यांना नमस्कार.